नाही मला असं वाटतं की प्रचाराच्या दरम्यान आम्ही लोकांपर्यंत गेलो आणि लोकांच्या ज्या भावना होत्या अनेक प्रश्न लोकांसमोर आहे की गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांना नेतृत्व दिलं होतं त्यांनी कुठलंही काम ठोस काम असं कुठलं झालं नाही डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल किंवा या मतदारसंघातला जो फॉक्सकॉनसारखा प्रकल्प बाहेर गेला कामगारांचा प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न महागाई ह्याच्यावरती बिलकुल कुठलंही काम झालं नसल्यामुळे कामगार लोकांचे जी भावना होती ती महाविकास आघाडीच्या बाजूने होती तर मला असं वाटतं की उद्याचा निश्चित निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूने लागेल अशी मला खात्री एकंदरीत काय वाटतं डिजिटल <laughs> मीडियाच्या माध्यमातून एक्झिट पोल हो येत आहेत ते बांधलेले आहेत त्या ठिकाणी आघाडीत असल्याचं पाहायला मिळते काय वाटतं नाही याच्यामध्ये हा जरतरचा प्रश्न असतो मी काय याच्याकडे फार गांभीर्यानं बघत नाही आणि हा सॅम्पल घेऊन केलेला असतं हा प्रकार तर मला असं वाटतं की हे जे प्रश्न आहेत मी जे तुम्हाला सांगितलं ते हे प्रश्न कधीच आजपर्यंत सुटले नाहीत तर त्यामुळे निश्चितच मतदार राजाने महाविकास आघाडीच्या बाजूने कौल दिलेला आहे काय वाटतं तुम्हाला किती मतदान घेऊन तुम्ही विजय माझी खात्री आहे की मी ज्या ह्यापूर्वी सांगितलं की म या मतदारसंघामध्ये आपला विजय हा एक लाख बहात्तर हजाराच्यापेक्षा जा जास्त मतानं निवडून येईल याची खात्री मला आहे